नमस्कार, मी सुरेखा, Surekha's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आवळ्याचं लोणचं. तर इथे मी 2 किलो आवळे घेतलेले आहेत. हे आवळे मी स्टीम करून घेणार आहे. इथे मी पातेल्यात पाणी घेतलं. आणि त्यावरती आवळे स्टीम करायला ठेवले. आवळे बॉईल करायचे नाही, आवळे स्टीम करायचे. आवळे स्टीम करायला 15 ते 20 मिनिट लागतात. आवळे झालेले नाही, 10-15 मिनिटांनंतर बघितलं, अजून 5 मिनिटं ठेवले. थोडं वरखाली केलं आणि झाकून ठेवला. आवळे स्टीम झालेले आहेत. 2 किलो आवळे, 1 पाव लसूण, 1 पाव मिरची, 1 पाव अद्रक. मसाले, लोणच्याचा मसाला, लाल तिखट 2 चम्मच, हळद 2 चमचे, राई घेतली आहे 50 ग्रॅम, मीठ 100 ग्रॅम. आवळे स्टीम झालेले आहेत. आता आपण त्याच्या पाकळ्या काढून घेऊ. चांगले स्टीम झाले की त्या वेगळ्या निघतातच.
इथे मी सगळ्या आवळ्याच्या हे करून घेतले, पाकळ्या काढून घेतल्या आणि थोडा वेळ त्याला उन्हात ठेवलं, त्याचं पाणी सुकू दिलं, ड्राय होऊ दिलं आवळे. थोडं फॅनच्या हवेखाली त्याला सुकू दिलं आवळ्याला. नंतर मिरची कट करून घेतली. मिरची स्वच्छ धुवून छान व्यवस्थित पुसून ड्राय केली, त्याच्यानंतरच मी ती कट केली. अद्रक पण स्वच्छ धुवून स्वच्छ करून सुकवून त्याचं सगळं पाणी निथळू द्यायचं आणि ड्राय कपड्याने पुसून घ्यायचं. पाणी राहिलं तर लोणचं खराब होतं.
अद्रक आधी छोटे छोटे तुकडे कट करून घेतले, नंतर मग खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतले. अद्रक खलबत्त्यामध्ये कुटून घेतले, लसूण पण कुटून घेतला आणि मिरची मधून चिरून मिरचीचे काप केले. आवळे सुकले, आता आपण मसाला मिक्स करून घेऊ. सगळं रेडी आहे, अद्रक, लसूण, मिरची. तर आपण त्याच्यामध्ये सगळे मसाले मिक्स करू. आवळे टाकले, आता मिरची टाकली, कुटलेला लसूण टाकला, अद्रक टाकली, अद्रक पण कुटलेलीच आहे. हळद टाकली, लाल तिखट टाकलं, चवीपुरतं, कलरपुरतं लाल तिखट टाकलेलं आहे, कारण ऑलरेडी आपण मिरची टाकलेली आहे. मीठ 100 ग्रॅम घेतलेलं आहे, मीठ पण मिक्स करू. राईची डाळ, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता लोणच्याचा मसाला टाकून घेऊ. लोणच्याचा मसाला कुठलाही चालेल, बेडेकर चालेल, रामबंधू चालेल. 3 लिंबूचा रस पिळून टाकला. इथे मी मोठे 3 लिंबू घेतलेले आहेत. लिंबूचा रस टाकल्यामुळे छान टेस्ट येते.
मीठ कमी वाटलं मला तर मी अजून 2 टेबलस्पून मीठ टाकलेलं आहे. सगळं मिक्स करून याला मी उन्हात ठेवलं दिवसभर आणि मग तेल गरम करून थंड होऊ दिलं आणि मग त्याच्यामध्ये तेल ओतलं. झालं आपलं लोणचं रेडी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.